अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्या कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत, कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमच्या मी महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार, अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी. आणि हे पासष्ट हजार म्हणजे सव्वा चार, थोडे कमी सव्वा चार, चार लाख पंधरा हजार कोटी तर ह्याच्यातच गेले. मला शाळा, त्याला पुस्तकं, वह्या, त्यांना युनिफॉर्म, त्यांचे हॉस्टेल, त्यांचा बाकीचा खर्च, इतर अनेक प्रकारचे खर्च असतात. तुमचे रस्ते, लाईट, पाणी, मूलभूत गरजा या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. मला काल मी कोल्हापूरला होतो, तिथेही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अहो लवकर सांगा, लोक पैसे भरेनात, वाट बघत बसले. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी नेण्याची परिस्थिती नाही. त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. मी मात्र एक केलं, जे पीक कर्जाच्या करता शून्य टक्के व्याजा करता तुम्हाला जी मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे काही टक्के भरावे लागतात ती सगळी रक्कम जवळपास हजार ते बाराशे कोटी रुपये आहे, ती मी बँकांना पास ऑन केलेली आहे. मी म्हणजे मी एकटा माझ्यावर नाही, मी देवेंद्ररावांनी, नाहीतर तुम्हाला वाटायचं हे काय मी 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 करत चाललेलं आहे, तिघांनी मिळून ते केलेलं आहे. आता हे सगळं करत असताना ज्यांचं पैसे परवा आम्ही क्लिअर केलेले आहेत दुधावाल्यांना, जो तुम्ही घातलेल्या दुधाबद्दल राज्य सरकार तुम्हाला जे अनुदान देत आहे ते पण बहुतेकांच्याकडे जमा झालेलं असेल, जमा झालेलं नसेल. चेअरमन कुठे गेले? जमा झालं नाही?
चाळीस चाळीस दिवसात झाले सात रुपये, सात रुपये झाले चाळीस चाळीस दिवसात झाले सात.
हा, चाळीस हा चाळीस दिवसाचं सात रुपयांनी पैसे जमा केलेले आहे. अजून काही जाहीर केलेलं राहिलं असेल तर ते पण त्या ठिकाणी करून देईल. मी त्याचा हिशोब दुग्ध विकास खात्याला मागितलेला आहे आणि त्या पद्धतीनं तेही आम्ही करू. त्याच्याही बद्दल तीळमात्र शंका मना माझ्या शेतकरी बांधवांनी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी, माझ्या मायमाऊलींनी करू नये अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, एकंदरीतच आपण जे काही भाव दिला तेवीस
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार काल परवा एका सभेत बोलत असताना साधारण एक दोन वर्ष तरी सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करणार नाही. आजची तारीख किती आहे? अठ्ठावीस. साधारण एकतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन पीक कर्ज भरावं. अजित दादा, साधारण कुणाल कामरानं फक्त गद्दारीचा वास्तववादी उल्लेख केला तर तुम्हाला एवढ्या मिरच्या झोंबल्या. अजित दादा, तुम्ही शेतकऱ्याच्या गरिबीचा अपमान केला. सांगा अजित दादा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यानं तुम्हाला काय आणि कोणती शिक्षा करायची? अठ्ठावीस ते एकतीस मार्च अजित दादा तीन दिवसांची मुदत, एवढी मुदत. अजित दादा, सत्तर हजार कोटीचा घोटाळा करण्याचा स्वातंत्र्य, कसब, कौशल्य आणि अधिकार माझ्या बापाकडे असते तर तीन दिवसात काय, तीन मिनिटात माझ्या बापानं बँकेत जाऊन कर्ज भरलं. अजित दादा, माझ्या बापानं पिकवलेल्या मालाला तुम्ही योग्य भाव दिला असता, किंबहुना त्यानं पिकवलेल्या मालाला काय भाव द्यायचा हा अधिकार आणि स्वातंत्र्य जर त्याच्याकडे असतं ना, तर अजित दादा माझ्या बापानं तीन तासात बँकेत जाऊन कर्ज भरलं असतं. भरलं कशालाच? अजित दादा, मुळातच माझ्या बापानं बँकेतनं कर्जच काढलं नसतं. अजित दादा, बँकेच्या नोटिसा जेव्हा माझ्या बापाच्या घरी धडकतात ना, तेव्हा अजित दादा माझा बाप पैसे भरण्याला पैसे नसतात म्हणून गळफास जवळचा करतो. अजित दादा, पैसे असते तर माझ्या बापानं पैसे भरले असते, जीव संपवला नसता. माझा एक साधा प्रश्न आहे अजित दादा, सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणाऱ्या व्यक्तीला भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर जर एका रात्री क्लीन चिट मिळत असेल तर अजित दादा, महाराष्ट्रातल्या ज्या ज्या शेतकऱ्यानं भारतीय जनता पक्षाला मतदान केलंय त्या शेतकऱ्यांची तरी त्या शेतकऱ्यांची तरी कर्जमाफी करायला, त्यांचं खातं बँकेचं क्लीन करायला तुम्हाला का जमत? तेव्हा तुम्हाला आर्थिक तिजोरी आठवते. अजित दादा, आर्थिक तिजोरी बरोबरच जर तुम्हाला शेतकऱ्याच्या गरिबीचाही भान राहिलं असतं तर असे विधान आणि शेतकऱ्याचा गरिबीचा अपमान करण्याचं धाडस आणि हिंमत तुमची झालीच नसती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब म्हणतात, जी अजितदादांची भूमिका आहे तीच सरकारची भूमिका. फडणवीस साहेब, या विधानाव्यतिरिक्त तुमच्याकडनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आणखी अपेक्षा तरी काय असणार? आमचं दुर्दैव एवढंच आहे की तुम्हाला तुमच्या भूमिका तुमच्या सोयीप्रमाणे बदलता येतात, परंतु महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला, जनतेला त्याचं मतदान त्याच्या सोयीप्रमाणे बदलता येत नाही. पण हरकत नाही, अजून ग्रामपंचायती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका फडणवीस साहेब बाकी. मुळात शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करायला फक्त आर्थिक क्षमताच नाही तर नीतिमत्ताही राज्यकर्त्यांची असावी लागते. कोरोनाच्या काळात देश थांबला होता, राज्य थांबलं होतं, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीपासून तर मोफत शिवभोजन थाळी.